भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी लिमिटेडमध्ये तब्बल एकवीस कोटी रुपयांच्या ठेवींचा आर्थिक घोटाळा करणारा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या वित्तीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याला एम I D C पोलिसांनी पंढरपूरमध्ये अटक केली आहे. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटमध्ये अहिल्यानगरच्या ठेवीदारांनी तीस कोटी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ठेवीदारांनी वीस कोटी अशा पन्नास कोटी रुपयांच्या ठेवी गुंतवल्या आहेत. या मल्टीस्टेटचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याच्या विरुद्ध अहिल्यानगरच्या M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गेली तीन ते चार महिने तो फरार होता. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानंतर M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या पथकाने तपासाची चक्रे वेगाने फिरवत भारत पुंड याला पंढरपूरमधून अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या सूचनेनुसार जाधव, नितीन उगलमुगले, राजू सुद्रिक, किशोर जाधव, सूरज देशमुख, अहिल्यानगर दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे.